दौऱ्यावर खासदार म्हणून आलेलो आहे. आज आल्यानंतर प्रथम एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, सी ओ जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक, अधिक अनेक अधिकाऱ्यांसोबत माझी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे विषय मी आज हाताळले त्याची मी तुम्हाला विषय सांगतो अगोदर. एक, राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूर आणि संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पूरहानी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्प प्रकल्पामुळे अलीकडेच माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याचं सर्व माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ॲक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे सात विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक कामात काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. या ठेकेदाराने डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. हा तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, हाही पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा रत्नागिरीमध्ये कार्यालयात बसून कार्यालयात बसून लोकांना, स्थानिक लोकांना भेटावं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात. आमचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत आणि आमच्या महिलाच्या <clears throat> महिला काय म्हणतो
अध्यक्ष.
जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा वर्षा ढेकणे.
महिला मोर्चा मोर्चा से महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहेत. या सर्वांशी मी चर्चा केली. पुढच्या महिन्यात लवकरच या तालुक्याचं शिबिर होईल. ते शिबिरात लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी, म्हणजे दुसरं काय मेळावा जेवणा खावण्याचा नाही, पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामं, तर मी सांगितलं आता इथे आत्ता बसलो एक तास जेमतेम एवढी कामं आहेत, आमच्याकडे लोकांना बोलावं काम द्या कुठे, इतर काम एवढी आहे, मला किती टर्म करावं लागेल हा प्रश्नचिन्ह आहे. एवढी कामं आहेत तरी पण ही कामं मार्गी लावण्याचं मी काम करेन. येणाऱ्या पाच वर्षानंतर यातली कामं आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन. यात सहकार्य असावं एवढंच म्हणणं आहे.
दादा, आपल्याबरोबर चर्चा केली जसं आता मी पाहिलं, आपण चर्चा केली, अधिकाऱ्याकडनं आपल्याला प्रतिसाद काय मिळाला आणि त्यांनी त्यांनी उत्तर काय?
अहो, सिनियर पत्रकार यासाठी म्हणालो, चर्चा केली म्हणजे बोथ the side debate, दोन्ही बाजूची चर्चा असते.
okay.
म्हणजे मी त्यांना विचारून गप्प नाही बसलो, का डिले, कोण कॉन्ट्रॅक्टर होते, पहिला दुसरा का पळून गेला, तिसऱ्या आत्ता काय स्पीड आहे त्याचं, एक महिन्यानंतर किती प्रगती करेल, मे महिन्यात रस्ता होऊन फायदा नाही, एप्रिलमध्ये एंडला तरी संपलं पाहिजे पावसाच्या, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या. आणि मर्यादेत येणाऱ्या एक महिन्यात काय याची प्रगती झाली त्याचा आढावा मला सांगणं आवश्यक आहे. काही फंड केंद्र सरकार संबंधित आहे, त्याची मी माहिती मागवली आहे, दहा आठ दहा दिवसात ती माहिती देतील. मी केंद्राकडून त्या गोष्टी सँक्शन करून आणण्याचं मी काम करेन.
ब- ब- दादा, जिंदालच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपल्याला काय माहिती दिली आज आपण माहिती?
नाही, माहिती दिली मला, त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी कलेक्टर सगळे पॉझिटिव्ह त्यांचा अप्रोच होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एवढ्या दिवसात काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मी त्यांना सांगितलं काम प्रयत्न चालणार नाही, व्हायला पाहिजे, अन्यथा कारवाई होईल.
दादा, सात मुद्द्यांपैकी मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण, हो, तर त्याच्यावर आपल्याला काय?
अग्रक्रम होता एक नंबर. मी ते आता सांगितलं ना, एप्रिलमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. मे सांगतायत ते, मी बोला एप्रिलमध्ये व्हावं, कारण मेमध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होतो. मग पाऊस पडला का म्हणणार काय आता काय हेच होणार नाही.
दादा, रत्नागिरीत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विमानतळ. विमानतळाचं अ, रखडलंय ते आता आपण खासदार आहेत, नेमकं कधी आणि कसं सुरू होईल?
हे बघा, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात विमानतळ चालू व्हायला का अडचणी समजून घेतल्या. एन्व्हायरमेंटचं असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉपी मागितली, जो तिकडे दिलेला पाठवला आहे. तर <clears throat> मी त्यांना सांगितलं ही परवानगी मी तुम्हाला मिळवून देतो, मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो, ती परवानगी आणण्यात आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल त्या डिपार्टमेंटला, ते सेपरेट डिपार्टमेंट आहे, आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार.
हां, त्यामुळे
दादा, चिपळूण येतो विमानतळ सुरू करणे नेमका हा काय म्हणजे कन्सेप्ट काय?
अरे काय नाही, कन्सेप्ट काय असं नाही आहे.
हा
मला जे समजलं की चिपळूणला प्रपोज विमानतळ आहे, मागणी आहे, आणि म्हणून मी त्यांना विचारलं अशी काय ॲक्विशन चालली आहे का कुठे, तर ते बोलले ॲक्विशन नाही, म्हणजे अद्याप कुठले काय हे झालं नाही. पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतो आहे का, ॲक्विशन झाली आहे का, जमीन आली आहे का, त्याचप्रमाणे त्याने विचारलं रत् रत्नागिरी जिल्हा सुरू होतो आणि एंड, तर आता आपलं एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सरकारचं सेकंड हॉस्पिटलसाठी अर्ज वगैरे आहे का, जागा घेतली आहे का? मी लोक कमीत कमी एक अजून हॉस्पिटल त्वरित सुरू व्हावं सुरू व्हावं म्हणून त्याची मला माहिती द्या आणि दुसरं हॉस्पिटल लवकरच होईल हे करतो. त्याप्रमाणे शिक्षणात अपग्रेडेशन व्हावं शिक्षणात, आणि म्हणून माझे प्रयत्न आहेत. दहावी बारावीचा रिझल्टमध्ये मेरिटमध्ये किती येतात, काय दर्जा आहे, बारावीनंतर विद्यार्थी कुठल्या साईडला जातात, टेक्निकल साईडला जातात का बी ए का म्हणजे आर्ट कॉमर्स सायन्स कुठे जातात, ते त्याची मला माहिती द्या. म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेजची आहे, I T आयची आहे, कुठली आहे ती समजून तसं निर्माण करता येईल. खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल जर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल, आणि त्याचप्रमाणे I S I P एसचं क्लासेस व्हावे, इकडे सुरू व्हावे, ते लवकरच सहा महिन्यात करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाही आहे, आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारने घेतलं आहे. सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेतली आहे.
दादा, राजापूर राजापूर दादा रत्नागिरी जिल्ह्यात असला तरी सिंधुदुर्गवासियांचं जास्त प्रेम आहे, कारण जवळ आहे तुम्हाला ते.
सरकारी हॉस्पिटल
तो राजापूर शहर पूरमुक्त पूरमुक्त कधी होणार? कारण दरवर्षी पाऊस आला की हा प्रश्न येतो, पाऊस संपला की संपतो.
अरे तुम्ही विचारायच्या अगोदर पहिलंच सांगितलं मी, जेवढी जेवढी पूर परिस्थिती जिथे जिथे आहे त्यांचा गाळ काढण्याचं काम यावर्षी युद्ध पातळीवर व्हावं आणि तेही मार्च पूर्वीच सगळं ड्रेनेज ड्रेनेजचं काम, गाळ काढण्याचं काम पूर्ण जानेवारी आपलं मार्च पंधराच्या आत संपलं पाहिजे असं त्याला मी सांगितलं आहे.
तोच
सिव्हिल हॉस्पिटलला पर्यायी हॉस्पिटल म्हणताय, पण त्याची तालुका कुठला असेल साधारण?
पर्यायी नाही. अजून एक
अजून एक, मग त्याला तालुका कुठला असेल साधारण?
जा मागणी असेल असा शेवटच्या टोकाचा कुठला तरी असेल,
म्हणजे तो चिप मंडणगड राजापूर पासून ते चिपळूणला काढणार की लांजाला काढणार की
नाही ते आत्ताच सांगणार नाही.
दादा
या संदर्भात काही सर्वे झाला?
आता जमीन कुठे उपलब्ध आहे तसं करू ना, दोन्ही साईडला कुठे उपलब्ध आहे तिथे प्राधान्य देऊ.
दादा आपण माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आता खासदार, आपले निलेश राणे आमदार आणि नितेश राणे मंत्री झाले, आपल्या भावना काय त्या?
हां, कशाबद्दल भावना नाही, नाही ऐकून घ्या.
नितेश राणे आता कॅबिनेट मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री झाले.
भावना म्हणण्याविषयी तुम्हाला काय वाटतं असं विचार ना.
मला फार बरं वाटतं, आनंद वाटतो, आनंद वाटतो. अरे एवढा आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावीत, एक मंत्री व्हावा आणि बाप खासदार, असं देशात असे काय हे समीकरण असेल असं मला वाटत नाही. मी फार खुश आहे, समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रूपांतर व्हावं असं मला वाटतं. ही उद्याची हेडलाईन आहे.
अ, सर
बघ,
सर सर एकोणतीस वर्षांनंतर असा योग आलेला आहे की जे खातं तुम्ही अ, पदभार सांभाळला होता एकोणतीस वर्षापूर्वी युतीच्या सरकारमध्ये, तेच खातं आता नितेश राणेंकडे आलेलं आहे. कसं पाहता?
मी ना तुम्हाला सांगू, पंधराच्या पेक्षा जास्त खाती सांभाळली आहेत आतापर्यंत. त्यातली आता दोन खाती नितेशकडे आली आहे. भविष्यात पंधरापेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा. आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे. काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्याने त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असं माझे मला वाटतं.
दादा, आपण मत्स्य व म- बंदर मंत्री असताना कोकणात खूप डेव्हलप केलं होतं.
हे ड्रेनेज मी स्पेशल रत्नागिरीला एक दिलं होतं.
हो,
काय रे? हा
जेट्या बांधला होता, मिरकरवाड्याचं डेव्हलप, परंतु त्यानंतर एवढा विकास झाला नाही. आता नितेश राणे मंत्री नाही, पण आता नितेश राणे मंत्री आहेत, या संदर्भात त्यांना काही सूचना किंवा मार्गदर्शन करणार का?
नाही, आम्ही त्यावर कॉमेंट्स नाही. आता अहो मार्गदर्शन काय, घरातच मार्गदर्शन केंद्र आहे आमच्या, त्यामुळे काय आहे त्याला आपोआप तो तो
दादा, नाट्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित.
हा
नाटे बंदर साकरी
बंदर, नाटे बंदर, साखरी नाटे बंदर, राजापूर.
हा
राजापूर तो अनेक वर्ष पेंडिंग आहे प्रश्न बंदराचा.
काय बंदराचं आहे?
हो, बंदर.
प्रलंबित आहे.
मग तो काय आहे तर सांगा तुम्ही. आता बंदर त्याकडे स्पेशल आहे खातं, बंदर खातं स्पेशल आहे.
दादा, अर्धवट राहिलं, घरातच अं, मार्गदर्शन केंद्र आहे
हा मग मग त्याला कधी विचारलं बाबा इथे बा पोटबद्दल असं आहे, इथे अडचण आहे का, तर मी सांगणार ना त्याला काय अडचण आहे. आणि काल बरंचसं सांगितलं त्याला पोट खातं कसं आहे असं आहे.
हेडमास्टरची भूमिका बजावावी लागणार आणि मुळात नितेशला अभ्यास आहे, पण तरी पण आपल्या हेडमास्टरची भूमिका बजावावी लागेल.
हा कुठल्याही माणसाला हेडमास्तर असतो म्हणजे गुरु असतोच, कळलं ना?
हा
हेडमास्तर म्हणजे जस्ट लाईक गुरु तो असतोच ना.
हा.
आता त्याचे वडीलच गुरु आहेत त्याचे. मग
आता अ, परभणीतल्या अ, परभणीतल्या समजा विषयासंदर्भामध्ये आज
नाही नाही रत्नागिरीत रस नाही का तुम्हाला?
फक्त रत्नागिरी.
आहे ना,
हा हा मग कशाला परभणी, उद्या पाकिस्तान विचारा.
दादा दादा अं,
झाला ना विषय, जुना झाला रे तो. कारवाई झाली, सगळं झालं, अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल मत सांगितलं आणि कशाला उकरून काढता? इथले स्थानिक प्रश्न सांगा ना.
पण राहुल
हे बघ कसे गुणी पत्रकार आहेत, गाळ बीळ अमुक तमुक असं विचारतात.
पण पण राहुल गांधींनी आरोप मुख्यमंत्री मुख्यमंत्री केले की ते म्हणतात की मुख्यमंत्री याला दोषी आहेत म्हणून परभणीच्या घटनेला.
हा कोण?
राहुल गांधी म्हणतात परभणीच्या घटनेला.
राहुल गांधीला महाराष्ट्र कुठे कळणार? आंबेडकर, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही, आतमध्ये पाहिजे ना काहीतरी.
कपड्याच्या हां ते आम्ही तिकडे उत्तर देऊ, ते आता आम्ही तिकडे समर्थ आहे.
दादा, भुजबळ भाजपमध्ये येणार?
माहित आहे हा पक्षाचा भाग, आपलं काम नाही.
नाही, मुंबईला गेले म्हणजे नेत्यांना,
नाही, मुंबईला मला भेटले तरी फोनवर आम्ही बोललो, भुजबळ चांगले, म्हणजे माझे ते गुरुच होते शिवसेनेत असताना, वरिष्ठ होते आणि आमचे नेते वरिष्ठ गुरु ना ते गुरु बाळासाहेब, पण हे आमचे सिनियर होते. आणि मनोहर जोशींपेक्षा भुजबळांना आम्ही कारण त्या गटात होतो, म्हणजे ते थोडे आक्रमक होते म्हणून एवढंच, बाकी काय.
तर भुजबळांनी आज
पण दिल्लीला त्यांना बोलवलंय, दिल्लीला त्यांना भाजपने बोलवलंय, भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटण्यासाठी गेले.
हा काय आता हवा चांगली आणि थंड आहे, तीन चार अशी आहे म्हणून बोलवलं आहे.
आता रिफायनरी बाबत आपली भूमिका काय?
तर भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भुजबळ साहेबांनी
कुठे? हा काय म्हणाला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली. या
शुभेच्छा त्यांना, भुजबळ साहेबांना शुभेच्छा.
दादा, रिफायनरी बाबत आता काय नवीन भूमिका?
नाही, अजून काय मी त्याच्याबद्दल कोणाशीही बोललो नाही. आता मी संबंधित कंपन्या ज्या आहेत, मी पेट्रोलियम मिनिस्टर आहेत त्यांच्याशी बोलेन. कंपनीचं काय होकार असेल तर मी सांगतो तुम्हाला, ते कंपनी रत्नागिरी शंभर टक्के लागेल, कोणाचाही विरोधाची पर्वा करणार नाही.
दादा, आता दर महिन्याला रत्नागिरीचा दौरा होणार?
आज तुमच्या सानिध्यात एक तास आहे, चहा पण नाही विचारा आणि दर महिन्याला बोल
आम्हाला पण नाही, आम्हाला पण नाही,
काय साहेब, हे दर महिन्याला काहीतरी सांगायला पाहिजे. पत्रकारां परिषद घेतली की चला एक कप चहा.
ते पाच चहा
आम्हालाच नाही दिली
दादा,
सांग जरा,
आहे.
अं, तुम्ही म्हणाला
सांगू दे दादा.
नाही, तुम्हाला मी पुढच्या वेळेला जेवण ठेवलंय, सगळ्या पत्रकारांना जेवण, आणि
दुसरं दुसरं पण जिंदालने जेव्हा हे केलं तेव्हा शंभर खाटांचं हॉस्पिटल बनवतो म्हणून त्यांनी
कुठे जात
मग त्यांना सांगेन मी, तुम्ही कशाला काय त्याला प्रायव्हेट बांधू दे ना, हे सरकारचं होतं तर दुसऱ्या डोक्याला करू.
हा ते त्या
चहा हवी.
हा जिंदाल जे आपण त्यांना सांगू तुम्ही अग्रीमेंटमध्ये बांधा बस.
आता मुंबई गोवा महामार्गाप्रमाणे मिर्या कोल्हापूर महा मिर्या नागपूर हायवेचे सुद्धा अनेक ठिकाणी प्रॉब्लेम्स आहेत. खास करून कोंडगावामध्ये जो फ्लायओव्हर आहे तो नको म्हणून ग्रामस्थ तुम्हाला भेटायला बाहेर सुद्धा आलेले पाहायला मिळत आहेत. त्यांची मागणी पूर्ण.
मी पाहिलं ते ग्रामस्थ तुम्हाला पण भेटले बाहेर. हा माझं लक्ष असतं, लक्ष. हा मी ऐकून घ्या, त्या विषयावर मी सांगितलं आहे, कलेक्टरांच्या एका मीट सभेमध्ये सांगितलं, आपणही होता की त्याच्यावर चर्चा झाली, संबंधित अधिकाऱ्यांशी पण मी बोललो, तर तो त्यांच त्यांच्या विभागाचे वरिष्ठ एक विभाग आहे, संघवी का काहीतरी नाव बोलले ना ते, ते ते टेक्निकल सर्वे करणार. टेक्निकल सर्वे नंतर की त्या ठिकाणी ब्रिज होणं उपयुक्त आहे की नाही याचा रिपोर्ट आल्यावर माझं मत देणार.
दादा, मागाशी आपण शिक्षण विभागाचा विषय काढला की शिक्षण विभागाचं म्हणजे मुलांचा कल कुठं आहे, त्यांची अभियांत्रिकीकडे आहे किंवा कुठे आहे, हा गुणवत्ता वाढ.
गुणवत्ता वाढावी, अधिक हे व्हावी म्हणून
तर मुलांना स्पर्धा परीक्षा द्यायला आज पुन्हा मुंबई किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. कोकणामध्ये मुलांच्या स्पर्धा परीक्षेचा प्रश्न सुटेल का? काय वाटतं?
कॉपी होणार नाही त्याची काळजी घ्या. मी करू सांगतो.
दादा, तुमचा रायगड बंगला होता, त्या रायगड बंगल्याच्या समोर,
नाही, ठीक आहे, आपण मागणी करू, मागणी करू.
दादा एक स्थानिक प्रश्न आहे. तुमचा रायगड बंगला ज्या ठिकाणी होता त्याच्यासमोर एक गार्डन होतं, त्या गार्डनला सात कोटी रुपये पाच वर्षापूर्वी खर्च केले होते. आता परत त्या ठिकाणी तिथल्या
माझा बंगला कुठे होता?
राणे साहेब, निलेश साहेबांचा जो बंगला रायगड होता ना, उद्यमनगरला,
उद्यमनगर.
उद्यमनगर.
उद्यमनगरला
पहिला पहिला खासदार,
निलेश सर खासदार उद्यमनगरला.
निलेश सर, निलेश साहेबांचा हा
निलेशचा इथे एक आहे, हा खाजगी होता, आता आमचं हा घर
हा खासदार असताना
हा त्याच्यासमोर एक गार्डन होतं, त्याला सात कोटी रुपये उमेश शेट्टी असताना खर्च केला होता.
होता.
पाच वर्षामध्ये तिथं जी मोठी झाडं झाली होती ती तोडून परत तिथं तिथल्या ग्रामस्थांचा विरोध असताना ध्यान मंदिर बांधलं जात आहे. रत्नागिरी
काय म्हणणं जात आहे
ध्यान मंदिर, ध्यान ध्यान मंदिर,
ध्यान मंदिर पूर्ण गार्डन,
ध्यान मंदिर,
मला
पूर्ण गार्डन
मेडिटेशन.
माहित नाही हो, मी गेलो पण नाही तिकडे.
हा मी ते सांगतोय की पूर्ण रत्नागिरी अनेक जागा रिकाम्या असताना एक सात कोटी खर्च केलेलं गार्डन तोडून त्या ठिकाणी ध्यान मंदिर बांधलं जात आहे.
मला काही माहित नाही, माहिती घेईन आणि पुढच्या पत्रकार परिषदेत सांगेन.
हा, आणि एअरपोर्टमुळे साहेब,
ही माहिती मला जरा दे.
दादा.
एअरपोर्टमुळे बांधकाम परमिशनला आज एजंट साठ सत्तर हजार रुपये घेतात. तेव्हा स्थानिक नागरिकांना एअरपोर्ट हे श्रीमंतांसाठी आहे, पण गरीब लोकांना जेव्हा एखादी बांधकामाची परमिशन घ्यावी लागते त्याला सहा सहा महिने फेऱ्या माराव्या लागतात आणि सहा सहा महिने त्यांचे रिपोर्ट येतात.
आता एक व्यक्ती <clears throat> आत्ताच आला होता, त्याला मी सांगितलं त्यांना घर बांधायचं आहे.
हा,
मी बोललो तुमचं ॲप्लिकेशन केलं मला द्या, मी तुम्हाला कळवतो तुम्हाला परवानगीची आवश्यकता की आहे की नाही. कारण हे काय तिथे स्थानिक अधिकारी उर्मटपणे त्यांना उत्तर देतात, नाही देगा परमिशन नाही, आणि ते पैसे उकळायचा प्रश्न करतात.
परमिशनला दिल्लीला जातो साहेब, सात किलोमीटर रेडियस.
हे बघा, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, अडीच वर्ष मंत्री आणि अडीच वर्ष खासदार पण होतो.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं, एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटच्या एक डिपार्टमेंट आहे, हे विमानतळाच्या बाजूच्या परिसराची उंची ठरवतं.
हा,
मला चांगलं अनेक न्यू बॉम्बेच्या विमानतळाच्या बाजूची अनेक बिल्डिंगची परवानगी मी मिळवून आणली आहे. मला चांगलं माहिती आहे दिल्लीला मिळते, अधिकची माहितीची मला सध्या तरी गरज नाही.
आणि दादा काय झाले, गेल्या तीन महिन्यामध्ये जवळ सात ते आठ लोक आपल्या या हायवेला इथं रत्नागिरी परिसरामध्ये मेलेले आहेत. तरी हायवेमध्ये जी काही सुधारणा तिथे कामामध्ये व्हायला पाहिजे, बोर्ड लावले गेले पाहिजे, तर त्याच्या सूचना तुमच्याकडून गेल्या पाहिजेत, कारण सात लोक मेल्यानंतर सुद्धा लक्ष दिलं जातं.
आपल्या सूचनांचे सूचनेचं मी अनुकरण करेन.
दादा.